बहुजन हे अधिक ब्राह्मणवादी झालेले आहेत, कारण त्यांना त्यांच्या स्वतःच्या जहागिऱ्या टिकवायच्या आहेत. आणि हेच चालू होतं शिवाजी महाराजांचा उदय होण्या अगोदर. हेच सरदार लोक जे आज मराठे आणि ओबीसी मधले आहेत, जे आपली आपली सरंजामदारी, आपली वतनदारी, आपली पाटीलगी, आपली धनदौलत, आपली अय्याशी ही स्वतंत्रपणे शाबूत ठेवण्याकरता आज निजामशहाकडे जात असत, उद्या अपमान झाला की परवा आदिलशहाकडे जात असत, तिकडे अपमान झाला की कुतुबशहाकडे येत असत, कुतुबशहाने अपमान केला की मोगलांना जाऊन मिळत असत, मग परत हाच प्रवास असा चालू राहील. तसेच पक्षामध्ये जात आहेत आता हे लोक. आणि मोगलांची ताकद वाढली, मोगलांची ताकद वाढली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की दिल्ली पुढे आता पर्याय नाही, तर पळ काढून तिकडे दिल्लीला जाऊन मिळाले. हे सगळं मोडून काढलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी. पण सामाजिक भान, सामाजिक दृष्टी, इथल्या वतनदार इथली सरंजामदारी ही मुळावर आलेली आहे बहुजनवादाच्या, याची जाणीव असून पगारावर नोकर म्हणून सगळ्यांना ठेवले, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा केलं.